अमरावती शहरात मंगळवारी एकवीस मेच्या रात्री जोरदार मुसळधार पावसाने शहर जलमय केले. अचानक विजेच्या गडगडाटात पावसाने सर्वत्र जोरदार हजेरी लावली. पाऊस बरसल्याने सर्वत्र गारवा निर्माण होऊन अनेकांना आनंद झाला. मात्र याच पावसाचा फटका अनेक परिसराला बसून अनेकांचे नुकसान झालेत. शहराच्या रामपुरी कॅम्प, सिंधी चौक, राम लक्ष्मण संकुल परिसरात अक्षरशः पाणीच पाणी साचलं होतं. स्थानिक दुकानांमध्ये पावसाचे पाणी घुसल्याने लाखोंचे नुकसान झाले आहे. व्यापाऱ्यांच्या मते नाल्यांची वेळेवर सफाई न झाल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे.
आप बोलो तो क्या क्या नुकसान हुआ आपको दुकान का, क्या मसला है? छोड़ दो.
मेरा अनाज का दुकान है हेमंतदास सुगनचंद.
हाँ.
ये आज बारिश की वजह से पूरा नाली चोकअप हो गया. छः महीने से नाली साफ हुआ नहीं है, पूरा नाली ब्लॉक है. उसकी वजह से हमारा यहाँ शॉप में इक्कीस साल से हमारा दुकान है, कभी पानी नहीं घुसा. अभी पूरा दुकान अंदर तक तीस फुट तक अंदर पानी गया हुआ है, एक कट्टा भी बचा नहीं है, पूरा का पूरा पानी से ख़राब हो गया है.
क्या मांग है अपनी अभी महानगर पालिका से?
ये हमारा नुकसान का भरपाई कौन करेगा, कौन जिम्मेदार है इसका? हम टैक्स तो पूरा भरते, जी एस टी भरते, महानगर पालिका का टैक्स अभी डबल करके भरा है, सब भरा है हमने. उसके बाद इसका जिम्मेदार कौन है उस वो हमें चाहिए.
व्यापारी विजय धोटे यांनी सिटी न्यूजकडे आपली समस्या स्पष्ट केली आहे. यासोबतच हितेश शुक्लानी यांनी सुद्धा मनपाविरुद्ध आपला संताप व्यक्त केलाय. हा फक्त मान्सूनपूर्व पाऊस आहे, खरी हानिकारक परिस्थिती पुढे येण्याची शक्यता मात्र नाकारता येत नाही. यामुळे नागरिकांसह व्यापाऱ्यांनी महानगरपालिकेकडे गटर आणि नाल्यांची तातडीने सफाई करण्याची मागणी केली आहे.
आता आमचं असं आहे का आमचं धान्याचं दुकान आहे किंवा आमचं किचन ट्रॉली आहे किंवा ॲल्युमिनियमचं शॉप आहे. आमचे काचं असते महाग किंवा अन्न असते महाग. ह्या पाणीमुळे आमचं अन्नही खराब झाला आणि ॲल्युमिनियम काचाला धब्बे पडतात, त्याच्यामुळे आमचं खूप नुकसान आहे. मनपानं आम्हाला सहकार्य करायला पाहिजे आणि पूर्ण जे काही प्रॉब्लेम आहे आमचा सॉल्व करायला पाहिजे.
कशामुळे हा प्रॉब्लेम झाला?
तर प्रॉब्लेम अशामुळे आहे की समोर जे ग्रेनाईट काढलेलं आहे यांनी, तो चोकअप झालेला आहे पूर्ण. त्याला साफ केला तर मग पाऊस आतमध्ये येऊ शकत नाही.
काय काय नुकसान झालं?
आमचं नुकसान असं झालं की आमच्या इथं अन्नधान्य असतात ते वले झाले, वले झाल्यानंतर ते कामात येत नाही. आमचं लाखो रुपयाचं नुकसान झालं इथं.
काय नाव तुमचं?
माझं नाव विजय धोटे.